सगळ्याच लहान मुलांना हमखास आवडेल अशी आज एक रेसिपी आपण करणार आहोत. हे आहेत चीझी कॉर्न. बनवायला अतिशय सोपे आहेत, झटपट होतात आणि खात्रीशीररित्या लहान मुलांना तर हे नक्कीच आवडणार आहेत. चला तर मग चीझी कॉर्न बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी अमिता, palkar's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर हे चीझी कॉर्न बनवण्यासाठी हे स्वीट कॉर्नचे दाणे मी घेतलेले आहेत. ते आपल्याला 5 मिनिटं पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे. हे दाणे शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. 5 मिनिटं पाण्यात उकळले की ते पटकन शिजतात. आता एका पॅनमध्ये मी बटर घातलेलं आहे. तुम्हाला जर बटर वापरायचं नसेल तर तुम्ही साजूक तुपाचा वापरही ह्यासाठी करू शकता. हे बटर वितळल्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे मैदा घालणार आहे. हा मैदा आपल्याला छानपैकी बटरमध्ये घोळवून घ्यायचा आहे. त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, पण तो चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. हा मैदा सुद्धा अगदी 1 ते 1.5 मिनिटातच भाजून होतो. आता हा भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचंय दूध. एक फुलपात्र भरून मी इथे दूध घेतलेलं आहे, पण आधी मी त्यामध्ये अर्धच घालणार आहे, कारण सगळं दूध जर आपण एकदम घातलं तर त्यात भरपूर गुठळ्या होतील. म्हणून थोडंसं दूध घालून अशी त्याची एक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ह्याच्या गुठळ्या मोडणं खूप सोपं जातं. हे बघा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गुठळ्या मी आता मोडून घेतलेल्या आहेत. आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे ही बारीक चिरलेली लसूण. लसूण तुम्ही बटर जेव्हा आपण आधी घातलं त्यावरही भाजू शकता, पण नंतर घातली तर त्याचा स्वाद जास्त चांगला येतो, कारण बटरमध्ये ती तळली जाते. ते होऊ नये म्हणून मी नंतर घातलेली आहे. आणि आता मी घालतेय हे किसलेलं चीज. हे साधं जे मार्केटमध्ये मिळतं प्रोसेस चीज, तेच किसून मी घातलेलं आहे. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. इथे मी 2 चीज क्यूब पूर्णपणे किसून त्यामध्ये घातलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये घालायचे आहेत हे चिली फ्लेक्स, हे आहेत ओरेगानो आणि ही आहे काळी मिरीची पावडर. त्यानंतर मी इथे पिझ्झा सीझनिंग घालतेय. जो पिझ्झाचा मसाला असतो तो पण मी ह्यामध्ये घातलाय. आता हे घातलेले सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवणार असाल तर काळी मिरीची पावडर थोडीशी कमी घाला, म्हणजे तिखटपणा त्याला कमी येईल. आता मी चवीनुसार त्यामध्ये मीठ घालणार आहे, पण आपण चीज त्यामध्ये भरपूर घातलेलं आहे, त्यामध्ये मीठ असतं आणि बटरमध्ये सुद्धा मीठ असतं आणि त्याचा विचार करूनच आता आपल्याला मीठ थोडंसं कमीच घालायचंय. आता तुम्ही बघू शकताय हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण आपण जेवढं दूध वापरणार आहोत त्यातलं अर्धच मी वापरलेलं आहे. म्हणून हे सैल करण्यासाठी पुन्हा उरलेलं जे भांड्यातलं दूध आहे ते सुद्धा मी घालणार आहे आणि हे सैल करून घेणार आहे. बेसिकली आपण इथे व्हाईट सॉस बनवलेला आहे.
आता ह्या व्हाईट सॉसमध्ये मी हे बॉईल केलेले कॉर्नचे दाणे सुद्धा घातलेत आणि ते आपल्याला छानपैकी ढवळून घ्यायचे. मक्याचे दाणे आपण आधीच उकळत्या पाण्यात टाकून शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे आता हे चीझी कॉर्न बनायला फारसा वेळ लागणार नाही. हे बघा, 2 ते 3 मिनिटातच हे मस्तपैकी व्हाईट सॉसमध्ये कोट झालेले चीझी कॉर्न खाण्यासाठी तयार आहेत. आहे की नाही झटपट होणारी आणि मस्त रेसिपी? जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जर अशा प्रकारे चीझी कॉर्न तुम्ही जर करून बघितले नसतील तर एकदा तरी नक्की करून बघा. ज्यांना white souce pasta आवडतो त्यांना तर हे नक्कीच आवडणार आहेत. हे गरमागरम चीझी कॉर्न असेच नुसते खायला सुद्धा छान लागतात, पण तुम्ही ब्रेडला सुद्धा स्प्रेड म्हणून ह्याचा वापर करू शकता. याचं सँडविचही अप्रतिम लागतं. एकदा तरी तुम्ही नक्की करून बघा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.